जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकरी राजाचा दरवर्षी पावसाळ्यात शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावर जाऊन रायगड प्रेस क्लब संलग्न असलेल्या खालापूर प्रेस क्लब सत्कार समारंभाकरिता यावर्षीही खालापूर प्रेस क्लबच्या वतीने 12 जुलै रोजी खालापूर तालुक्यातील वयाल येथील शेतकरी शिवाजी ठाकूर तसेच परखंदे येथील महिला शेतकरी अर्पिता पाटील यांच्या शेताच्या बांधावरती आदर्श शेतकरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्येष्ठ सल्लागार भाई ओव्हाड, प्रवीण जाधव, खालापूर प्रेस क्लब अध्यक्ष तथा रायगड जिल्हा कार्याध्यक्ष प्रशांत गोपाळे, कार्याध्यक्ष अनिल पाटील, सचिव रवींद्र मोरे, उपाध्यक्ष ST Patil, ग्रामीण उपाध्यक्ष काशीनाथ जाधव, खजिनदार समाधान दिसले, सहखजिनदार संतोषी म्हात्रे, सहसचिव राज साळुंखे, प्रसिद्धी प्रमुख नवज्योत पिंगळे आदींनी मेहनत घेतली. तर शेतकरी शेतामध्ये जीवापाड मेहनत करून धान्य पिकवीत असतो. उन्हाची आणि पावसाची तमा न बाळगता तो सतत धडपडत असतो. म्हणूनच त्याला जगाचा पोशिंदा म्हणून ओळखले जाते. अशा दोन प्रगतशील शेतकऱ्यांचा खालापूर प्रेस क्लबच्या वतीने वृक्ष, शाल, सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी टेंभरी सरपंच रमेश गायकवाड, उपसरपंच निखिल पाटील, माजी उपसरपंच रोशन गायकवाड, सदस्य महेंद्र मोरे, अर्पणा पवार, ग्रामसेवक गोलुकदास राठोड, कृषी पर्यवेक्षक नितीन महाडिक, कृषी सहाय्यक सुमित भगत, रवींद्र देशमुख तसेच होराले सरपंच नीलम भुईकोट, उपसरपंच नागेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते शंकर मानकवले, ललिता जाधव, सुरेखा दळवी, वैशाली खराडे, अविराज बुरुमकर, पत्रकार बाबू पोटे, हनुमंत मोरे, संदीप ओव्हाळ, अर्जुन कदम, सारिका सावंत, संतोष शेवाडे आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने शेतकरी वर्ग उपस्थित होते.
आपण तर तिथं 8 तास राबायला लागतं, 2 तास प्रवासाला लागतात. तेव्हा कुठंतरी म्हणजे कुठंतरी चांगला शिकलेला असेल, ग्रॅज्युएशन झालेला माणूस, तर त्याला कुठंतरी 15, 20, 25 हजार पगार भेटतो. आणि आमच्यासारख्या तर नॉन मेट्रिक महिलांना कुठेतरी 7, 8, 9 हजाराची. आत्ताच्या जमान्यात ते शक्य नाही आणि कंपल्सरी घर सोडून 8 तास. पण मी माझ्या शेतात 2 तास राबली तर मी 6 महिन्यात 2 ते 2.5 लाख कमवू शकते. म्हणजे मी एखाद्या पदवीधरापेक्षा कमी नाही. आणि माझं हे ध्येय बघून माझ्या गावकऱ्यांनी बऱ्याच जणांनी जमिनी लावायच्या सोडून दिलेला. मी अभिमान सांगते माझा. पण जेव्हा मला वालात प्रगती व्हायला लागली, भातामध्ये प्रगती व्हायला लागली, तर ज्या ह्या एरियापासून ह्या जमिनी वशाड पडलेला होता, पण आज मी 4 वर्ष बघते ना, सगळ्या जमिनी लावतात, वाल शेती पण लावत नव्हते. पूर्ण तुम्ही, मीच नाही, माझ्या गावामध्ये तुम्ही आलात ना, त्या कातलाच्या टोकापासून वरपर्यंत गेला, तुम्हाला एकही जमीन दोन्ही हंगामामध्ये दिसणार नाही अशी खुली. ह्याच्या आधी पूर्ण ओसाड जमिनी होत्या, पण आता सगळी करायला लागलेत, कारण आता कळायला लागलंय शेतीमध्ये सोनं आहे आणि शेती पिकवलं तरच माणूस पोट भगव.
जिल्हा प्रेस क्लबच्या आदेशानुसार खालापूर तालुक्यामध्ये खालापूर प्रेस क्लबच्या माध्यमातून दोन प्रगतशील शेतकऱ्यांचा सन्मान सोहळा आज या ठिकाणी पार पडला. पहिले शेतकरी होते ते वायाल येथील, त्यांनी चांगल्या पद्धतीने शेतीमध्ये प्रयोग करून शेती व्यवसाय टिकून ठेवून वेगवेगळे पीक घेत असे शिवाजी ठाकूर होते. त्यांचा सन्मान झाल्यानंतर दुसरा सत्कार हा खऱ्या अर्थानं एका महिलेचा आणि शेतकऱ्याचा सन्मान असेल अशा पद्धतीचं परकांदे येथील अर्पिता अमित पाटील यांचा सन्मान झाला. या सन्मान सोहळ्याला येथील महिला बचत गट असतील आणि तेथील ग्रामस्थ असेल असे उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी सर्वांनी सहभाग घेतला. त्याचबरोबर सर्व या परिसरातील सहकारी पत्रकारही उपस्थित होते. तिथले सगळे राजकीय असतील, सामाजिक असेल, ग्रामपंचायत सगळे सरपंच, उपसरपंच अशा पद्धतीनं हा सोहळा या ठिकाणी कौतुक सोहळा पार पडला. या सोहळ्यामुळे खऱ्या अर्थानं जे पुरस्कार विजेते आहेत त्यांनी सांगितलं की या पुरस्कारामुळे अधिक अधिक असं आम्हाला शेतीमध्ये अधिक पीक घेण्यासाठी बळ मिळेल आणि खऱ्या अर्थानं हा शेतकऱ्याचा सन्मान असल्याचं त्यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.